काय सांगाल मॅडम आज करणार आहात तुम्ही?
आज आम्हा आम्ही एकशे बहात्तर अणुशक्तीनगर मतदार अ, संघातून आम्ही इथे आलेलो आहोत. स्वीप टीमतर्फे आम्ही आज नूतन विद्या मंदिरसोबत रॅलीचा प्रोग्राम करतो. या अ, कार्यक्रमातर्फे आम्ही एक जनजागृती करू इच्छितो की अठरा वर्ष ज्यांना आता पूर्ण होतात आहे त्यांनी यावर्षी नक्की मतदान करावं. ज्यांचे ज्यांनी आधी वोटर कार्ड बनवले नाही आहेत त्यांनीसुद्धा लवकरात लवकर बनवून घेऊन आपले वोटिंग करून घ्यावे. हे मत हा आपल्याला संविधानाने दिलेला एक अधिकार आहे आणि त्या तो आपण बजावला पाहिजे. प्रत्येक घरातून प्रत्येकाने ज्यांची अठरा वर्ष पूर्ण आहेत त्यांनी नक्की मतदान करावं.
वयस्कर लोकांसाठी किंवा अपंग लोकांसाठी?
वयस्कर जे आहेत यावर्षी मतदान विभागातर्फे, इलेक्शन विभागातर्फे जे पंच्याऐंशी वर्ष ज्यांना पूर्ण होत पंच्याऐंशी वर्षाच्या पुढील आहेत त्यांच्याकडे आणि ते अ, मतदान करण्यासाठी येऊ शकत नाही बूथपर्यंत, तर आपण त्यांना घरी बूथ घेऊन जाणार आहोत आणि तिकडे पूर्ण सिक्रेसी ठेवून आपण त्यांची वोटिंग घेणार आहोत. आणि जे खूप आजारी आहेत किंवा ज्यां अ, जे ज्यांना फिजिकली तिकडे जाता येत नाही आहे बूथपर्यंत, पण ज्यांना वोटिंग करण्याची इच्छा आहे ते सुद्धा आपल्या म मतदान इलेक्शन विभागाशी संपर्क साधू शकतात आणि आपण त्यांना त्यांच्या घरी जाऊन आपण त्यांची वोटिंग घेणार आहोत. आमची हीच अपील आहे की प्रत्येकाने हा आपला हक्क जो संविधानाने आपल्याला दिलेला आहे तो त्यांनी बजावला पाहिजे.
अ, नमस्कार, आम्ही अ, इलेक्शन अ, कमिशनच्या स्वीप टीमतर्फे इथं आहोत. अ, या स्वीप टीमचा उद्देश आहे की अ, मतदाना अ, मतदारांमध्ये ज जागृती व्हावी आणि मतदानामध्ये सर्व अ, लोकांचा सहभाग वाढावा या उद्देशाने अ, स्वीप टीम काम करत आहे. तर आजच्या या आज आम्ही अ, या जाग जाग जागृतीकरता नूतन विद्या मंदिर मानखुर्द इथं आहोत. आज आम्ही अ, इथले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी रॅली काढत आहोत आणि त्यांच्यामध्ये एक अ, देशभक्तीची भावना म्हणजे मतदानाची भावना आम्ही इथं जागृत करत आहोत. त्या अनुषंगानं विद्यार्थ्यांना मतदानाबद्दल अधिक जागृत करत आहोत. त्यांना आम्ही सांगत आहोत की अ, भारतीय लोकशाहीने, भारतीय संविधानाने आपल्याला एक महत्त्वाचा अधिकार आणि एक जबाबदारी दिलेली आहे, ती म्हणजे मतदानाची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी आपण सर्वांनी पार पाडायची आहेत, अ, असा संदेश आम्ही विद्यार्थ्यांमध्ये देत आहोत. अ, त्याकरता आम्ही अ, त्यांना अ, जागृतीकरता अ, विविध प्रकारचे नारे आणि संदेश देणार आहोत, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये अ, लोकशाहीबद्दल अ, आपली जी भावना आहे ती अधिक दृढ होईल आणि ते येणाऱ्या काळात अ, मतदान करतील आणि लोकशाहीला अधिक सदृढ करतील.
आम्ही वन सेवन्टी टू मतदार विधानसभा संघातून आलेलो आहे. आमची स्वीप टीम आहे. आम्ही आम्हाला सगळ्यांना संदेश हे द्यायचा आहे की वृद्ध असो किंवा जवान, सर्वजण करा अवश्य मतदान. आणि दुसरं एक आहे, चला मतदान करूया, लोकशाही रुजूया. आपल्या अमूल्य मताचे दान आहे, लोकशाहीची शान आहे. वाढू तिरंग्याची शान, करूया देशाची अ, देशासाठी मतदान. हे आमचं स्लोगन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उम्र अठरा पुरी हो, मतदान देना बहुत जरुरी है. हे आमचं स सर्वांचे आमचे स्वीप टीमचं काम आहे लोकांना जागृत करणं आणि लोकांना जागृत करून लोकांना आवर्जून मतदान शेवटी मतदान शेवटी यावं आणि त्यांनी मतदान करावं, हे आमचं मेन एम आहे.
एकशे बहात्तर विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघामध्ये आम्ही नूतन विद्या मंदिरचे सहकारी सहाय्यक शिक्षक आणि विद्यार्थी मिळून मंडाळा या गावामध्ये जाऊन अ, मतदान करण्याबाबत लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. त्याचबरोबर अठरा वर्ष पूर्ण झालेल्या अ, मुलांना न- मतदार नोंदणी करून त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी देखील त्यांच्यामध्ये जागृती करणार आहोत.